तुम्हा सर्वांना बैलपोळ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा बरं काही सगळ्यांनाच. आपण म्हशीसाठी लय सजावटीचं काय काय आणलं आणि रंग पण आणलेला मी, हिरवा गुलाबी रंग दिला, रंगच बसला नाही तिला.
आता बी
बघा माझे हात कसे झाले, रंगच बसला नाही तिला. आणि ही असली पानं असतात ना, आपण शिंगावरती चिटकवतो, कोणती हे का ही ही पानं तर पाक निघूनच पडली खाली. हे शिंगातला हाय एवढं फक्त टिकवलंय तिनं. पुन्हा हे असली घोंगर आणले, हे असलं काय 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 तिला सामान आणलेला, तिच्या पोरासाठी पण आणलाय.
बायकाला हाय हे आणलं,
हा हा ती काय हे बारक्यासाठी, तिच्या लक्ष्मीच्या पोरासाठी.
बायकाला हे आणला, बारकाला.
त्रिशा अलीकडे हो, म्हैस तुडवल, तिला कलरच उमटला नाही, माझी एवढी मेहनत वाया गेली.
पप्पा पप्पा बारक्या आय पप्पा बारक्या नतो काही येते कलर येते
हे असा पांढरा कलर असला ना मग रंग बसतय. ह्याला कसं गुलाबी हिरवा आणलेला मी, बसायलाय का कोणाला?
येते नतो काही येते केला छोटाला छोटाला
ह्याला मार की त्याला नको, बारक्याला नको, मार त्याला तिथं. तर दोन व्हिडिओ मिक्स करून टाकतोय मी, रात्री बर्थडेचा एक आणि हा एक, म्हणजे दोन क्लिपा छोट्या छोट्याचा एक व्हिडिओ करतोय. काय करतोय रा असा तू?
इमले यात ना
अरे रंग उमटणार सोडून दे, रंगच उमटला नाही, काय माहित. ती काळी असल्यामुळं असला रंग होता, मग तो हे झालं.
पूजा मम्मी हिरवा हिरवा नाही
छे.
जेव्हा घरी माणसं नसत्यात तेव्हा तू साला तुझा सगळं स्वयंपाक झालेला असते, एक एक टाइम खाऊन पण होऊन जातंय. आणि आता माणसं आहेत तर तू दहा वाजून गेल्या असं तर करायले, मुद्दाम खोड्या करते का काय?
सवय पडली मला.
सवयच पडलेली आहे तुला. अरे जरासा शांत बसा, संपलं रे रंग रोहन, नाही बसत ती, राहू दे. मुद्दाम करते का नाही खरं सांग बरं. कवापासून मी आज काय काय काम केले, उठून आंघोळ वगैरे, देवपूजा, दूध काढलं, मग त्याच्यानंतर म्हैस धुवून आण, तू काय केलंय?
आणि मी बसल्याली मला काय नाही, झोपल्याले झोपल्याले
नुसतं आंघोळ केलीस आणि कपडे धुवून टाकले. अगं पण पाहुणे आल्यात घरी, त्यांनी जाणार आहे, त्यांच्या मागे गडबड आहे, जायचंय जायचंय कवा धरणं त्यांनी रट लावलाय, जायचंय जायचंय म्हणून, आणि तू एवढं निवांत करती. मग रात्री व्हिडिओ काढ म्हणला तर नाही नाही, म्हटलं मला बरं नाही, मला जरा माझी तब्येत बरी नाही, म्हणलं तिला व्हिडिओ काढ तू बर्थडेचा रोहनचा, तर नाही नाहीच करायला लागली.
दादा
एक व्हिडिओ काढला असता तर गेली असती काय वरतोंड करून.
गेली असते.
मी गेल्यावर मग
तिला मोबाईल फक्त पाहिजे आई बापाशी निवांत बोलत बसायला. बहिणीचा फोन येतो तिला निवांत बोलत बसायला,
मला नको कुणाशी बोलायचं, घ्याच नको, घ्यायचं नाही.
आणि मोबाईल पण नाही घ्यायचं. हा, फोनमध्ये बोलायला लागतंय तुला मोबाईल फक्त, बाकी कामाला नको वाटतंय तुला. नाहीतर मग माझी बदनामी करायला टाकायचा व्हिडिओ, राक्षसाची पदवी, सायको, मेंटल, तसं करून टाकायचं.
वागायचंच नाही.
कोण तू मेंटल आहे, मी नाही मेंटल.
ऐ कीर्ती मैल गिलास लाय.
कोण आहे मेंटल सांग बरं?
अरे ऐक
मेंटल कोण आहे सांग बरं, डबल बोल बरं.
मी
मग तेच म्हटलं,
मग
नाहीतर कोण आहे ती हंगो.
मम्मी
आंघोळ कर की र, घरी पाहुणा आल्यात, आपलं काम पटकन त्यानं जायचंय जायचंय दहा बाऱ्या म्हणायचं ना आपण.
काय मम्मी मम्मी ओय.
ए पूजा पिंच काही बरं
गळे ना
मग तुझ्या पूजा मामी ताकद असणारच, आणि खाती कमी काय कमी खाती दिसाय हाडकुळे आहे ती, हाडकुळ्या लोकात लई ताकद असती आणि हाडकुळेच माणसं जास्त खात्यात.
लाटपट को काय चानी छोरी वर आणि काय तानीची काय पूजा आवल को पूजा दस वाजले. हम्म.
माझ्यासारखी जाडे मला कमेंट भदाडन रेड्यासारखा झालायन अशाच कमेंट यायल्यात, सायकोन मेंटलन. अरे बाबा ती पोरगी अक्षरशः आजारी पडली त्या दिवशीपासून, माहितीये का? मी बोलत होतो ते काही चुकीचं बोलत नव्हतो.
एक लोणचा
मग सकाळी उलटी केली आज पण खोकत खोकत. मी काय बघत नव्हतो काय, तुला वाटलं मी पलीकडे झोपलोय, पण मला सगळं ऐकू येत होतं, मी जागाच होतो.
दूध दूधच करो पूजा, दूध तरी मेल लानी धस
मग व्हिडिओ असं कोणी बोलायला लागलं मी जरा स्टॉप करतोय ना, तवर लई बोलून चान्स घेते. पूजा नावाच्या बाया येड्या असतात असं मला समजलंय, दुसऱ्यानं सांगितलंय, मी सांगा ना गेलोय, नाहीतर सगळ्या पूजा नावाच्या बाया मला शिव्या द्यायला लागतील.
किती ही भगवान आले जो नाही कीर्ती
ही पूजा म्हणतोय फक्त. तो पोरगा कुठे गेला रे?
आय कीर्ती ही भगवान आले दा कितना
तुला दुसरं काम फिम आहे का नाही? मोबाईल तिकडं बघितलं का?
आता घेतलं होतं.
आता घेतला नंतर घेतला, बघितलं ना? कुठं पळायले? काम धंदा सोडून इकडं तिकडं का पळती बरं नेमकं तू? आ
चार्जिंग लावू दे, चार्जिंग लावायचंय त्याच्यात.
आता माग बोलतोय तर पुढं पळती.
चार्जिंग नाही बघा किती टक्के आहे.
रोज पटकन उरकून जाती आणि आज मुद्दाम उशीर करते. त्रिशा काय करते तू? आता मला हातावर पेट्रोल टाकावं लागेल, पण माझ्या गाडीतलं पेट्रोल काही निघाना. हे करावं लागेल ना, हाताचा रंगच जाईना, चिकटायलंय हात, मोबाईल चिटकतोय माझा. आता हे पण बैल आम्ही सजवणार आहे, बैलांना रंग वगैरे लावायचा. याला
दादा
याला कधी कलर द्यायचा आहे? ओ सुभाषराव, सुभाषराव
त्या बैल बैल बैलपाशी जाऊ नका तुम्हाला.
पिवळा रंग आणला नाही का याला रंगवायला? आणा की मग रंगवू.
बैल बैलपाशी जाऊ नका, तुम्हाला उचलून टाकेल.
मला उचलून टाकत नाही, मी जात नाही घाबरून, पण तू जाशील. जाऊ नको बघ तिकडं.
तातो पाणी करा, तातो पाणी
खिचडो बळा ना की काही खिचडो कू बळा
रांधायला द्या.
आपण चार सात गाळा केलं.
हम गाळेच कोणती. आम्हाला माहितच नाही त्याला भिजू टाकावं लागतंय ते. काय म्हणतंय? मोबाईल चिटकायला या असा बोट चिटकत्यात.
कोणाला?
झोपलाय ग तो, लगेच घाबरती. ए आर्यन इकडे बस ना घरी, तिकडं बैल मारल तो, जाऊ नको उगा.
मी तिकडे द्या नाही.
बस इकडं.
तसला काय येडा काय
मी येड आहे र, मी येड आहे.
चिमटा होऊन बस मुलं किती.
आवाज बंद कर रोहन. उग तिकडं बैलाकडं जातील पोर. अरे आर्यन आता रंग दिसतोय की. अरे आर्यन एक रोहन आता कलर दिसायलाय. हे बघ इथं दिसायला बघ. आपण चुकलावर रोहन, ठिपके द्या पाहिजे होते आपण. तुझा हात उमटला, हे बघ हाताची छाप. हे
इथं बी आहे, इथं हे कुठे इथं आहे.
हे ही माझी बोट आहेत हिरव्या कलरची.
हे माझ्या
उमटलं की का आपण गडबड केलेला का? त्रिशा तू आजच्या दिवसात त्या नळापासून हालू नको बघ. ये की इकडं, भिजू नको की. चल इकडं, चल इकडं.
ते कागद नाही राहिले, ते काढून टाकून डबल हिंगुळ लावू तिला.
आणा अजून.
हाय की.
हे गुण नाही, असं कलर असं आपण टिपका.
नको, जाऊ दे, राहू दे, आपल्याला थोडीच मिरवणूक काढायची ते.
हिंगुळ.
लक्ष्मी, चल बाय कर, बाय.
तिला तिला करायचं नाही का?